राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, तुम्ही म्हणता उन्हात तानाचं लंगडत लंगडत नाना काय करू राहिला, तर नाना काही नाही करू राहिला. आज काय झालं माहिती आहे का, मा दुखतो पाय, गुरु गेला कॉलेजला, मग जनर चारायला कोणी, मग नानी म्हणी मी गाया सोडी ते म्हणे. मग ती आली गाया घेऊन, तर ती पा तिकडे वळती हाणायला गेली. मग आता ती चारू राहिली गाया आणि मी हिंडतोय सावली सावली आणि तिच्या मागं मागं. हां, इकडे व्हिडिओ चालू झाले झाले लगेच आली पाहिली का, कॅमेऱ्यात दिसायसाठी लय खटपट राहती भाऊ. हां
अहो नाही ना बाई,
नाही ना बाई काय बरं, त्याच्यात असं झालं आम्हाला दोघाला झालेली सर्दी मरणाची, अंकन कन करीत आहे मरणाचं. पण मग आता हां
मग आता काय करता? हं, काम कोण करीन मग आता? पोरांच्या मागं पोरांचं कॉलेज बुडून जमत नाही.
नाही जमत.
आम्ही तिकडं दोन दिवस गेलो, तिकडं वणीचे दिवस, तिकडं दोन दिवस दोघांची कॉलेज बुडाले दोघांचे पण.
हा ना मग
हं, बरं त्यांचं महत्वाचे वर्ष आहे आता चांगले.
त्यो बार ती बारावीला आहे, मुलगी बारावीला आहे आणि मुलगा तेरावीला आहे.
हा मग
आणि ह्या अशा आपल्या गाया आहेत. बरं असं ऊन पडत आहे कडक कजाचं नाव ती, आणि त्या गाया काय करत्या सावलीला पळात्या, सावलीला पळात्या आणि कडाला पळात्या.
कडक ऊन पडत आहे. हम्म
मग त्याच्यामुळं ओरायला खोळंबा हवा सगळा घामाघूम झालोय.
हम्म
ऊन पडलं, तिने छत्री बित्री काही आणली नव्हती, म्हणलं पाऊस आला अचानक तीन हवा, मग मी आहे ना तिला छत्री घेऊन आलो. म्हणलं अहो काळजी हो उगाच काय आहे का.
मी त्यांना म्हणलं जा तुम्ही घरी, नका येऊ परत, तरी आलेच ते मागं. मग आता अजून एक दोन तासांनी मी घरी जाणार होते ना.
हां हां का म्हणून आलो?
हं, तरी आले तुम्ही. तुमचं जीव गुतला मायात म्हणून आले.
हे नाही नाही जीव नाही गुतलं हो माहीत. मी म्हणलं ही काहीचा भरोसा नाही, ही आहे ना तिकडे जाऊन गाय इकून टाकायला बसली.
अयो <laughs> इकडं कोणता व्यापारी यायचा आता, गाय इकून टाकायला बसली.
हा इकून टाकायला बसली, म्हणून म्हणलं आपलं आपलं चला गाया जावा राखण आहे की नाही, आपल्याला येईना चालता.
हा मग काय.
पण मग हाणायचा नुसतं तिला सांगायचं ते गाय गेली रे जाय लवकर.
हा <laughs>
हां हां हे बे ह्या ढवळ्या गाईना पाळलं मला, ह्या गाईना मा गुडघा कामातून घातला.
हम्म आता काय करता?
पण आता जाऊ द्या. हां त्या गाईला मागा जाय, पळ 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 लवकर, हाण त्या गाईला माग. हा काय आणलं खायला लय बरं का, पण असं शिरळ पडलं पाहिजे. उन्हा नाही का, उन्हा ना काय नुसत्या धापाटा कित्यात आणि ज्याचं नाव ती. अबा मी स्वतः पण किती घामाघूम झालो बाबा, लईच घामाघूम झालो. विचारच नाही, लय हाले हो शेतकऱ्याची, आहे का नाही शेतकऱ्याची लय हाले म्हणलं.
हा मग आता काय करता?
कमून
हा.
तुला करे मला असं म्हणायचं होतं, लग्नाच्या टायमाला तुला माहित होतं ना मी शेतकरी म्हणून, हा मग तो नोकरीवाल्या संग लग्न कमून नाही केलं?
हा अहो त्या टायमाला आपल्या बापा पुढं काही बोलायची टप्पर नव्हती.
बरं जर आता कळत असतं तर आता काय केलं असतं?
आता बाई आता कायच कुरी कितकं
अरे आता बी तो शेतकऱ्या संगत लग्न केलं असतं का नसतं केलं?
एक आहे प्रश्न स्वभाव एकदम असं आहे, येवा ह्या नशिबा पुढं पुढं जाते.
अरे ते जाऊन दे, मला सांग तो शेतकऱ्याबरोबर लग्न केलं असतं का नसतं?
केलं असतं, मला आवडतं शेतकरी नवरा.
मग मी शेतकरी, मग मा राग राग कमून करते तू?
मग कुठं राग राग करते नाही.
मग कितकं राग राग कर दिले का संडे तरी ती हो.
हम्म मी कायची राग राग करते, तुमच्याशिवाय कोण आहे मला सांगा ना तुम्ही. हां आज कसं तुम्हाला नाही कोणी, मला पण नाही.
हम्म, मला कोणी मग मग मला कोणी
नाही आहे ना तुम्हाला नाही कोणी.
<laughs> मला
त्यांना इतके हवळे हव हवळे हवळे इतके ना का लगेच डोळ्यात पाणी येतं. येतं का नाही?
<laughs>
<laughs> लय हवळे हवळे असे म्हणजे उलशी दुसऱ्याला जर काटा जरी मोडला ना तरी लगेच डोळ्यात पाणी येतं.
जाऊ दे,
हं काय करावं यांना? हं एवढा हवळा नसलं पाहिजे ना पण माणूस, खरं आहे की नाही ना भावांना बहिणी?
काय करता मग, स्वभाव राहतो जास्त त्याचा, आहे की नाही हो?
हं सांगा बरं. हं
स्वभाव राहतो. मला आहे ना, मला असं वैशिष्ट्य आहे माझं, मला स्वतःला किती दुःख जरी झालं ना तरी मला त्याचं काही वाटत नाही, पण दुसरा माणूस दुःखी नसला पाहिजे
हं घाम पुसा बरं एकदा, ते मानीला न्यायला घाम आलाय तुम्हाला.
बरं का.
हां
दुसरा माणूस दुःखी नसला पाहिजे असं माझं वैशिष्ट्य आहे.
हो मग आता काय करता, चालतच असतं, होतच असतं मागं पुढं नाही का हो?
हम्म
परपंच आहे. हां मग
आहे परपंच, पण सगळे सुखी असावा.
सगळे सुखी तर तुम्ही सुखी असं आहे.
हा सगळे सुखी असावा म्हणजे ते नाही म्हणत का का आधी डोकंच चांगलं व्हावं मग आपलं व्हावं, ह्या वृत्तीचं मी माणूस आहे.
हां मग हा बरोबर आहे ना.
मला असं वाटतं सगळं जग सुखी असलं ना यायला मला अडचणच नाही. मग ते गाणं नाही का, म्हणजे गुडघ्याचं ध्यान आलं का मला, मग मला एक गाणं आठवत असतं ते, दुनिया में कितना गम है, मेरा गम तो कितना कम है, लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया, दुनिया में कितना गम है, मेरा गम तो कितना कम है.
हम्म कोणतं? हां कसं काय म्हणता नाना भाऊ गाणं तुमचे बरं कमेंटमध्ये कमेंटमध्ये मग नक्की सांगा, मला लय आवडतं ते गाणं म्हणजे.
असं बसाडा आवाज आवाज बिवाज नाही आपला चांगला, जाऊन दे. पण ते गाणं आहे का मला माझ्या जीवनाशी निगडीत वाटत का बुवा जगात लई दुःख आहे हो, आपण फक्त आपलं दुःख आवळून बसतो, लई दुःख आहे.
हां का लय दुःख आहे. हम्म
आता तुम्ही विचार करा, आपण जर सायकलवर चाललो ना, सायकलवर त्यावेळेस चालताना कधीच मोटरसायकलवाल्याचा विचार नाही करायचा.
हं हं मग
आपण काय करतो, मोटरसायकलवाल्याचा विचार करतो, चाल याच्याकडं मोटरसायकल आहे, माझ्याकडे सायकलच राव, हाले पैशावाला आहे, मी लय गरीब आहे.
हं.
त्यावेळेस असं नाही करायचं. त्यावेळेस जो पै पै चालतो का त्याचा विचार करायचा.
त्याचा विचार करायचा.
कसा का याच्याकडे सायकलसुद्धा नाही आणि मी नशीबवान आहे का माझ्याकडे सायकल आहे, असा विचार करायचा.
कसं? हा, ते बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
तुमच्याकडे जर दहा रुपये आहेत ना तर त्या दहा रुपयामधले आठ रुपये जगासाठी कशी का खर्च करता येतील याचा विचार करायचा.
हां.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि पण आपले माजलेले लोक काय करते माहिती आहे का, एखाद्याच्या खिशात जर दहा रुपये असले ना, दहा रुपये एकदा का नव्हते का काय होईल मग, काय करीन मग, बरं का लगेच.
हां हां. <laughs>
आणि त्याच्या खिशात जर हजार रुपये असले ना मग लय काय ना ते काय करते पोलीस, पोलीस काय करते, त्याच्या खिशात जर दहा हजार रुपये असले ना एकदा का नव्हते का मारून टाकीन, भोगसून टाकीन.
हां हां
आणि त्याच्या खिशात जर एक लाख रुपये असले ना लगेच का नव्हते इकत घेईन, तुला इकत घेईन, याला इकत घेईन.
हां.
अरे लय पैसा आहे लोकांकडे,
आपले तर काहीच नाही.
आपल्याकडे काहीच नाही.
आपले
त्याच्यामुळं प्रत्येकानं आहे का फक्त इज्जतीत राहावा, काय कोणाला त्रास देऊ नये, काय नाही.
हम्म प्रत्येकानं.
आणि हवा मला माझ्या आईबापानं काय सांगितलेलं आहे माहिती आहे का, सुखात आपला एखादा मित्र आहे, त्याचं सुख आहे, सुखाचा काही कार्यक्रम आहे त्याच्या घरी, तर त्याच्या सुखाच्या कार्यक्रमाच्या टायमाला त्यांना बोलावल्याशिवाय जायचं नाही.
हं. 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 हा, ते बरोबर आहे.
मित्राच्या सुखाच्या कार्यक्रमात बोलावल्याशिवाय जायचं नाही आणि त्याच्या दुःखात त्याचे बोलवण्याची वाट पाहायची नाही, सगळ्यात आधी हजर व्हायचं.
नाही बोलवलं ना. हम्म.
बरोबर आहे की नाही? असा माझा स्वभाव आहे.
बरोबर.
आता मी ह्या सोशल मीडियात तुम्ही मला बघितलेलं आहे, मी कोणाकोणाच्या घरी गेलो, कोणाकोणाच्या घरी मी काय काय कामं केली, हम्म झाडून घ्यायपासून काम केलं मी.
हा.
सोशल मीडियावरच्या बऱ्याच मित्रांच्या घरी जाऊन मी झाडून घेण्यापासून काम केलं, पण कधी एक शब्द बोललो का आजपर्यंत? मी नाही बोललो. मग आता मला वाईट ह्याच गोष्टीचं वाटतं का त्यांच्या दुःखात मी हजर झालो. आता माझा एवढा गुडघा दुखतो, मला एक फोन येत नाही, एक फोन एक फोन येत नाही, मला किती वाईट वाटत असं ना.
जाऊ द्या, करतीन फोन. नाराज नाही व्हायचं राव कोणावर.
नाही, नाराज नाही होत मी, मला वाईट वाटलं, जाऊन दे मरू दे.
हम्म. वाईट तर सगळ्यांनाच वाटतं हो.
हां, असं अशा गोष्टी राहत्या,
वाईट तर सगळ्यांनाच वाटतं. मग आता काय करता, त्याचा विचार नाही करायचा, पुढं चालत राहायचं.
असं आहे ते तर फिक्सच आहे.
मग काय, त्याचा काय विचार करायचा एवढा?
पण मग असं बरोबर आहे का भावांनो बहिणींनो, बरोबर आहे की नाही? हां, आपण काय वाईट केलं कुणाच,
कोणाचच नाही ना.
आणि मला देवाने दुःख दिलं, जाऊन ते याही गोष्टीतून मी तावून सुलाखून निघन, बरोबर आहे की नाही?
मग
असा निखाऱ्यात भाजून निघन आणि मग मला जाणीव होईल आपलं कोणी आणि परक कोणी.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आपल्या वेळ वेळ आल्यानंतर कोणी येत नाही, ही जाणीव मनाला मला फिक्स झाली.
जाऊ द्या, लई नाही नाराज व्हायचं, आपलेच भाऊ बहीण आहे सगळे. एवढं काय तरी त्याच्यात ते येतील. हम्म कधीतरी येते. नसन वेळ भेटला फोन करायला पण, किंवा बघितलं नसन आपला व्हिडिओ, त्यांना माहीत नसन झालं तुमचं गुडघा दुखतो म्हणून तुमच्या मित्रांना.
कोणला हा जाऊन दे, येतील.
जाऊ द्या ना.
आणि मला काय हवा, मला या माझ्याकडे नका येऊ, तुम्ही सुखी राहा,
हा
तुम्ही सुखी राहा, बस, आपली काही अपेक्षा नाही. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो?
मग काय.
तुम्ही आनंदी, मी आनंदी, असे.
हम्म
तर मग किती गाय ऐकल्या तो मग?
सगळ्या चिकल्या.
सगळ्या शिकले तोड आणि गाय ऐकल्यावर.
<laughs> सगळ्या चिकल्या गाय.
हा तू गाय तर इक. तर भावांनो बहिणींनो अशी आमची चेष्टा मस्करी चालूच राहती, हे तुम्हाला बी माहिती.
<laughs>
मामाची पोरगी म्हणजे मेवणीच, आधीच मेवणीचं नातं, त्याच्यात आता बायको झाली म्हणजे चेष्टा मस्करी आमचीवाली चालूच राहते, कायमच राहते.
हम्म. कायमच राहते. आम्ही बायको नवरा बायको आहे म्हणून वाटतच नाही आम्ही कुणी म्हणून.
आम्ही मित्रमैत्रिणी वाटतो आहे की नाही?
<laughs>
हां
मग तेच बरं आहे, आपल्याला तेच आवडत आहे.
असे. ती काय गेली, पळ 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 लवकर. अशा गोष्टी चालूच राहत्या, है की नाही? तर ऊनच लय कडक पडलेलं आहे. आणि आज मग मुद्दाम लवकर व्हिडिओ केला, म्हणलं रानात आम्ही काय जनावर चालू राहिलो तुम्हाला दाखवा. गवत लय खायला झालेलं आहे आता, दोन तीन दिवस झाले तेव्हा हा अशा सावलीला काय पळा त्या पाहिले का, सावलीला येऊन उभी राहिली आणि हात हात भर जिरीप काढी तेव्हा जनावर बाहेर लई हे अशा गोष्टी काही काही. आणि एका पाहुण्याबद्दलचा एक किस्सा घडलेला आहे, तो मी आता उद्याच्या व्हिडिओत तुम्हाला नक्की सांगेन का पाहुणे माझ्याबरोबर कसं वागले. म्हणून एका मला पाहुण्या रावळ्याचा बी राग येतो आता, का आपण पाहुण्या रावळ्यासाठी काही करतो आणि मुळात आपण सगळ्यासाठी करतो पण आपल्यासाठी कुणीच काही करीत नाही, याचा मला आता सगळ्यात जादा राग यायला लागलेला आहे माझा स्वतःचाच, का माझा देवाने असा स्वभाव का बनवला, बरोबर आहे की नाही? तर जाऊन दे मरू दे. हां घामाघूम झालो आता मी, आता व्हिडिओ बंद करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.